पंढरपूर कसे तयार झाले? आपला भारत देश म्हणजे साधू संतांचे माहेरघर. आपल्या भारत देशात खूप सारी तीर्थस्थळे आहेत. त्यातीलच एक तीर्थस्थळ पंढरपूर. पंढरपूर हे अतिप्राचीन तीर्थस्थळ आहे. पंढरपूर म्हणजे पृथ्वीवरील वैकुंठच. या पंढरपूरमध्ये भगवान श्रीकृष्ण आले आणि त्यांना पांडुरंग या नावाने ओळखले जाऊ लागले. भगवान श्रीकृष्णांना विठ्ठल, विठोबा या नावाने देखील ओळखतात. अनेक पुराणांमध्ये हे पंढरपूर नगर कसे निर्माण झाले याविषयी अनेक कथा सांगितलेल्या आहेत. त्यातीलच ही एक कथा. एकदा काय झालं, भगवान शंकर आणि पार्वती देवी हे आपल्या विमानातून जात होते. त्यावेळी पार्वती देवींना तहान लागली. भगवान शंकर आणि पार्वती देवी पाणी शोधण्यासाठी फिरत होते. फिरता फिरता ते एका वनात आले. त्या वनाचे नाव होते दिंडीरवन. तिथेही खूप शोधूनही त्यांना पाणी काही मिळालं नाही. म्हणून भगवान महादेवांनी आपल्या त्रिशूळानं तेथे जमिनीस एक छिद्र पाडले. त्यातून स्वच्छ गोड पाणी बाहेर पडले. ते पाणी पार्वती देवी प्यायली आणि आनंदी झाली. पुढं या ठिकाणाला नाव मिळाले लोहदंड क्षेत्र. गौतम नावाचे एक ऋषी होते. त्यांच्या पत्नीचे नाव अहिल्यादेवी होते. ती दिसायला खूप सुंदर होती, तसेच पतिव्रता देखील होती. एकदा इंद्र पृथ्वीवर भ्रमण करत असताना त्यांनी अहिल्यादेवीला पाहिले. इंद्रदेवाला अहिल्यादेवी खूप आवडली. त्यामुळे एकदा गौतम ऋषी स्नानासाठी गेले असताना इंद्र तिथे आले आणि त्यांनी अहिल्यादेवींना पळून नेण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात तेथे गौतम ऋषी आले. त्यांनी इंद्राला अडवले आणि शाप दिला, तुझ्या अंगाला हजार भेगा पडतील. आता या शापानं इंद्राच्या शरीरावरती हजारो भेगा पडल्या. त्यामुळे इंद्र खूप घाबरले आणि नंतर ते भगवान विष्णूंना शरण गेले. तेव्हा भगवान विष्णूंनी त्यांना एक लोहदंड दिला व त्यांना सांगितले की पृथ्वीवर ज्या तीर्थात हा लोहदंड तरंगेल त्या तीर्थस्थानी स्नान कर, म्हणजे तुझे शरीर जसे होते तसे होईल.
इंद्राने भगवान विष्णूंकडनं तो लोहदंड घेतला आणि ते पृथ्वीवर तीर्थयात्रेला निघाले. प्रत्येक तीर्थस्थळाजवळ जाऊन ते लोहदंड पाण्यात टाकून बघत असत, परंतु कोणत्याही पाण्यामध्ये तो लोहदंड तरंगत नसे. असेच फिरत फिरत इंद्र भगवान शंकरांनी तयार केलेल्या दिंडीरवनातील लोहदंड तीर्थ जवळ आले. त्या तीर्थातील पाण्यात त्याने तो लोहदंड टाकला. तेथील पाण्यात लोहदंड तरंगू लागला. इंद्राला आता खूप आनंद झाला. तेथील पाण्यामध्ये इंद्राने स्नान केले तेव्हा त्यांचे शरीर पुन्हा चांगले झाले. स्वतःचे शरीर चांगले झाल्यानंतर इंद्र भगवान विष्णूंजवळ आले आणि त्या लोहदंड तीर्थाची महती विष्णूंना सांगितली. तेव्हा ते म्हणाले, आकाशात चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हे तीर्थ लोहदंड तीर्थ म्हणून प्रसिद्ध राहील. पुढे पुष्कळ दिवसांनी या लोहदंड तीर्थाला पंढरपूर असे नाव पडले. त्रिपुरासुराला ठार करून भगवान शंकर भीमाशंकर पर्वतावरती विसावा घेत बसले होते. भगवान शंकरांच्या घामाचे दोन थेंब तेथील पर्वतावरती पडले आणि त्या थेंबातून एक पवित्र नदी उगम पावली. तिचे नाव भीमा नदी. ही भीमा नदी वाहत वाहत पंढरपूरच्या लोहदंड तीर्थाला येऊन मिळाली. पंढरपूर येथे भीमा नदीचा आकार चंद्रकोरीसारखा आहे, म्हणूनच तिला या ठिकाणी चंद्रभागा असे म्हणतात. या चंद्रभागेच्या तीरावर लाखो वारकरी जमा होतात आणि चंद्रभागेमध्ये स्नान करतात. या पंढरपूरमध्ये भगवान श्रीकृष्ण पांडुरंगाच्या रूपानं कायमचे राहायला आले आणि चंद्रभागेच्या तीरावरती पंढरपूर हे अनादी अनंत काळांसाठी प्रसिद्ध झाले. अशी ही पंढरपूर कशी निर्माण झाले याची कथा. आता आपण ह्यानंतर बघणार आहोत की मशिदीचे कसे झाले विठ्ठल रूपामध्ये रूपांतर. अगोदर तिथे विठ्ठल मंदिरच होते, पण तिथे नंतर मशीद बांधली गेली होती. तर त्याचे पुन्हा कसे विठ्ठल मंदिर बनवले गेले ह्याची ही एक कथा आहे.
ही कथा संत ज्ञानेश्वर महाराजांच्या काळातली आहे. बेदरच्या यवन राजानं त्यावेळी पंढरपूर शहरावरती हल्ला केला. पंढरपूर शहर लुटले, सर्व विठ्ठल भक्तांचा छळ केला. तेव्हा पांडुरंगाच्या भक्तांनी विठुरायाची मूर्ती तळघरामध्ये लपवून ठेवली. यवन राजानं मंदिर लुटले, मोडून टाकले. त्या ठिकाणी मोठी मशीद बांधली. जो देवाचे नाव घेईल त्याला तो ठार मारत असे. त्यावेळी केशवराज चांगा नावाचे एक फार मोठे संत होऊन गेले. ते चांगदेवाचे अवतार मानले जातात. ते पंढरपुराला आले आणि पंढरपुरामध्ये झालेली अवस्था बघून त्यांना फार वाईट वाटले. विठ्ठल भक्तांना आपल्या पांडुरंगाचे नाव घेता येत नाही हे त्यांना सहन झाले नाही. या गोष्टीचे त्यांना फार दुःख झाले. ते विठ्ठलाचा धावा करू लागले. तेव्हा विठुराया त्यांच्या समोर प्रकट झाले आणि त्यांना म्हणाले, हे बघ चांगा केशवदास, तू दुःख करू नकोस. यातून नक्कीच काही ना काही मार्ग निघेल. तू ताबडतोब बेदरला परत जा, सर्व काही चांगले होईल. केशवदास चांगा हे बेदरला परत गेले. तेथे गावाच्या बाहेर तळ्याच्या काठी त्यांनी कीर्तन सुरू केले. पांडुरंगाच्या भजनामध्ये सर्व लोक दंग झाले. कीर्तन संपले तेव्हा राजाचा सेवक केशवदासांकडे आला आणि त्यांना म्हणाला, बेदरचा राजा खूप दुष्ट आहे. हिंदूंचे मंदिर देव तोडतो. त्याला पांडुरंगाचे कीर्तन आवडणार नाही. तू इथे राहू नकोस. राजा आता खूप दुःखी आहे म्हणून ठीक आहे, नाहीतर त्यांनी तुला ठार मारले असते. तेव्हा केशवदास चांगा यांनी त्याला विचारले, राजा कशामुळे दुःखी आहे? तेव्हा तो सेवक म्हणाला, राजाची आवडती राणी साप चावून मरण पावली. उद्या तिचे दफन करायचे आहे. तेव्हा केशवदास महाराज म्हणाले, मी संजीवनी मंत्रानं राणीला जिवंत करतो, असे जाऊन तुझ्या राजाला सांग. सेवकाने ते जाऊन राजाला सांगितले. राजा देखील तयार झाला. दुसऱ्या दिवशी राजानं त्यांना आपल्या दरबारात बोलावून घेतले. त्यांनी दरबारात आल्यानंतर पाहिले तर राजा शोक करत होता. तेव्हा चांगा केशवदास यांनी आपल्या झोळीतून अंगारा काढला आणि पांडुरंगाचे स्मरण केले. त्यांनी तो अंगारा आपल्या आणि त्यांच्यासोबत आलेल्या सर्व लोकांच्या कपाळी लावला.
त्या क्षणी राजाला सगळीकडे मुसलमान फकीर दिसू लागले. राजाला खूप मोठे आश्चर्य झाले. राजानं चांगा केशवदास यांना नमस्कार केला. ते फार मोठे साधू आहेत असे त्याला वाटले. केशवदास त्यावेळी राजाला म्हणाले, माझ्याजवळ असणारा हा अंगारा तू राणीला लाव, म्हणजे ती जिवंत होईल. राजानं लगेचच तो अंगारा राणीच्या प्रेताला लावला आणि त्या क्षणी राणी उठून बसली आणि वेड्यासारखे बडबडू लागली. ती काय बडबडते आहे हे मात्र कोणालाच कळत नाही. राजा पुन्हा केशवदासांकडे आला आणि त्यांचे पाय धरून म्हणाला, महाराज, राणी जिवंत झाली, परंतु ती वेड्यासारखी बडबडते आहे. तिला तुम्ही आता पुन्हा पूर्वीसारखे चांगले करा. तेव्हा केशवदास म्हणाले, तिला वचन दे, तुझी जी इच्छा असेल ती मी पूर्ण करेन. राजानं लगेच राणीला वचन दिले. तेव्हा राणी म्हणाली, मला ज्यांनी जिवंत केलं त्यांना शरण जा, त्यांची इच्छा पूर्ण करा, नाहीतर मी पुन्हा मरेन. राजा चांगा केशवदासासमोर उभा राहिला आणि त्यांचे आभार मानले. त्यांना खूप सोने नाणी दिले. त्यांची काही इच्छा आहे असे त्यांनी विचारले. तेव्हा ते म्हणाले, राजा, आम्ही विठुरायाचे भक्त आहोत. तुझे सोने नाणे आम्हाला काहीही नको. तू पंढरपूर लुटले, सर्व मंदिर पाडलेस, तिथे मशिदी बांधल्यास, हे पाप आहे. तेव्हा ती मशीद तोडून पुन्हा मंदिर बांधण्याची आज्ञा तुझ्या ठाणेदाराला दे. तेव्हा ताबडतोब राजानं आज्ञापत्र दिले. चांगा केशवराव हे आपल्या सर्व शिष्यांसह पांडुरंग पंढरपूरला परत आले. त्यांनी तिथल्या ठाणेदाराला राजाचे आज्ञापत्र दिले. ठाणेदारानं ताबडतोब मशिदी पाडून टाकल्या आणि पूर्वी होते तसे विठ्ठलाचे मंदिर बांधून दिले. सर्व विठ्ठलाच्या भक्तांचा छळ बंद केला. विठुरायाची मूर्ती तळघरामध्ये लपवली होती, ती बाहेर काढण्यात आली आणि तिची स्थापना देखील करण्यात आली. सर्व विठ्ठल भक्तांना खूप आनंद झाला. सर्व विठ्ठला आनंदाने विठ्ठलाच्या भजनामध्ये दंग झाले. जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल. तुम्हाला अशाच नवनवीन कथा ऐकायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.